शेताकडे जाऊ चला की आलो. कारण दुसरं अजून सांगू का, बारा वर्षाचा मुलगा होतो. म्हणून त्यासाठी विचार आणि पाचार करा. मुलावर तेवढं आज एक कलियुग आहे. कलियुगामध्ये स्वतःच्या लेकरावर स्वतःची नजर, स्वतःचा मुलगा स्वतःच्या एवढा विचार करून चला, एक लक्षात ठेवा. म्हणून त्यासाठी चांगल्या भावनेनं वागा. तरुण पिढी, बघा, एक लक्षात घ्या तरुण पिढी, तुम्ही जोपर्यंत कुठलंही काम करणार नाही, तुमच्या मनगटातलं जे काम आणि मनगट ताकद आहे ती चांगल्या कामाला लावा, चांगल्या विचारात लावा, चांगल्या कोणीतरी पोरगी दे. विचार करा तरुण मंडळ. तुम्हाला वाटत असेल माझ्या माय बाप आहे, तुम्हाला जमीन आहे. अरे तुम्हाला सांगू का दादू, अरे सरकी सारखं बोलायला लागलं पोरगी पोरगी म्हणून सरकी सारखं पोरगी हात भेटा म्हणून. ते कारण ते कारण बेकार चांगले चांगले. अरे महिन्याला साडेतीनशे पॅकेज ठेवलंय. ते ढोंगरी करायला लागलं, त्याला काही कमी झाली आहे. आणि तुम्हा मला तुम्ही देतो. तुम्ही सिगरेट तंबाखू आणि का तंबाखू पुड्यान पाड्यान दारू पित विचारानं बाजाराला लावा. खरं हे बाळूमामा आहे. चांगल्या चांगल्याला सरळ करा, चांगल्या चांगल्याचा अहंकार नष्ट करणारा देव म्हणजे ते बाळूमामा आहे. अरे लोक नऊशे गेलेलं माझं लग्न व्हावं, नऊशे. अरे बाळूमामाच्या भेटायला गेलेलं लोकांचे लग्न लवकर व्हावं. म्हणून प्रयत्न करा. शाळा शिकायला तुम्हाला शाळा शिकायला मुलांना तुम्हाला तुम्हाला घडवण्यासाठी शाळा शिकावं, माझी लेक चांगली घडावी म्हणून तुम्हाला शाळा शिकवतोय. एकदा म्हणजे खरोखर कारण दादू, तुमचं मुलं म्हणजे आम्हाला सांगायला उगा त्यांना बी सांगा की जरा. मुलगा पायाच्या नखापर्यंत झाकायला लागलेला आहे आणि मुली कपडे घालायला कशा त्या उंदराने काढी खालेले आणि ते चांगल्यामध्ये शाळेला जायची. मग त्याच्या मैत्रिणी भेटायच्या, त्या मैत्रिणी म्हणायच्या एकूण तडाने एखादा प्रत्येक जण यायचे. कोणी गावाची मुलगी काय
भंडारा लावून घ्या बरं.
काय काय घेतो? ती म्हणते हा घेतलं बघ आता इंजन.
हा, चला आता लावा.
तिनं पाच रुपये घेतले. आज आईची बारी संपली.
कन्या सुजी मागे आचारी लावा आता.
ती बाबा पशी, बाबा दररोज का चौथ्या दिवशी आला बारी कोणाकडे? आजीकड. आजी आली, आजीकडे गेली रडत रडत. आई माय काय करू?
घेऊ का कडू कडू घेऊ?
आजीला त्या शाळेचं महत्व माहिती नव्हतं. त्या बिचारीने शाळेला सांगितलं, माय माझ्या त्या आजीने पंधरा रुपये काढून दिले, जा काहीतरी खा. हिने म्हणले, हा बारी लागली. पाचव्या दिवशी बारी कोणाकडे आली? आईकडे आली. आईकडे सुरुवात झाली डबल बारी. ही बारी काय कटायला राजी नाही. मग त्या बिचारनं काय केलं त्या सोनीनं, तिनं एक मैत्री ग्रुप केला. तिनं आज तू खर्च करायचा, उद्याच्याला मी करणार, परवा तिनं करायचा, तेरवा मी करायचा. हिनं दररोजचे पैसे साठवायचे. प्रत्येकाचा नंबर झाला की त्या नंबर प्रमाणे खर्च करायचा. बळी पटेल तात्या, हे कपडे येत आणि मी कपडे मला फाटके तुटके कपडे मी दादाला सांगते आणायला होते कपडे, तो आज जा. माईची आशा पोरगी जावं शाळेत, पोरगी जरी जावं म्हणून माझी ती पोरगी काय शाळेत जायच ना झाली शाळेला. नाही नाही, तुम्ही कपडे कसली बी आणाला, माझ्या मनावर नाही कपडे. दहा पैसे जमा केले, पोरीला सोबत घेतलो.
विसरू नका बघा.
पोरगी म्हणली नाही, माझ्या मनावर कपडे असले तर ड्रेस काढल्याच्या नंतर त्या मुलीच्या समोर टाकला. त्या मुलगी म्हणली, हा हे भारी ना बघा, ये ये. बापानं डोक्यावर हात मारला. ही होय, होय, दादा, चांगली वाटते. हा? नाही, चांगली वाटते दादा. त्याच्यापेक्षा भारी नाही तुला, हेच पाहिजे. त्याच्यापेक्षा अजून क्वालिटी आहे का दादा? क्वालिटी पुढे माय घालू नाही या. नाही नाही दादा, पाहिजे तर ह्याच पाहिजे, नाही तर पाहिजे नाही. मुलीच्या मनावर कपडे घ्यावं लागले, घेऊ कपडे, बापाला कपडे, तर वरून कपडे, वरून घ्यावं लागले बापाला आणि माईला खाली मान घालावं लागते, मान. काय एक लक्षात घ्या मुलीवा, तुम्हाला वाटत असेल आम्ही फार आमचे आणि माझ्या मुलीनं माझा सन्मान, माझी मान वर करावं, पण तुम्ही काय करायला लागला? माय बापाचं मान खाली कशी जाईल ती विचार करायला लागला. तुम्हाला वाटायला लागले आम्ही लय हुशार. अरे माय बापाचा मान जर आणि एक लक्षात घ्या, ज्या माईनं, ज्या वडिलांना आपल्या गर्भात नऊ महिने नऊ दिवस सांभाळलं हो, ज्या आई वडिलांना आपल्याला, ज्या आईनं आपल्याला पोटाशी धरून नऊ महिने नऊ दिवस आपल्या गर्भात सांभाळलं आणि तिला वाढवलं, अरे तिची मान आपण खाली घालली आणि जाण्यासारखं आपण वागतो. अरे बाबा.